त्यासाठी मैदा गाळून घेतला. मैद्यामध्ये मोहन आणि थोडासा ओवा टाकून, मोहन किती टाकलं तर पहा इतकं की असं जर दाबून हे केलं तर याचा लाडू वळला गेला पाहिजे. आणि थोडासा ओवा टाकला, मीठ टाकलं आणि याचा आता घट्ट असा गोळा भिजवून घेते. वाफून घेतलेले आहे, तुरीचे ओले दाणे आहे, वाफून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण वाफवतानाच थोडंसं लसण, हिरवी मिरची, आता थोडंसं जिरं टाकलं, मीठ, थोडंसा कोथिंबीर, कढीपत्ता असं जे काही आहे ते सगळं टाकायचं आणि याचा छान मिक्सरमधून गोळा करून घ्यायचा. ज्या कढईत दाणे वाफून घेतले त्याच कढईत थोडं तेल टाकलं आणि हे मिक्सरमधून फिरवलेलं सारण थोडंसं वाफवून परत घ्यायचं. त्याची अशी पारी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे सारण जेवढं आपल्याला आणि न बेल न लावता अशी आपण हातानेच तिला कचोरीच्या जेवढा आकार असेल तेवढा देऊन घ्यायचा. हे आपल्या कचोऱ्या झालेल्या आहेत, फोडून हे पहा.